सोलापूर शहरात जनतेचे मनापासून आभार नंतर त्यांना धन्यवाद देतो राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय मनापासून अभिनंदन करतो या राज्यामध्ये विकासाचं राजकारण विकासाच भूमिका घेऊन राज्य कोरोनाचं नेतृत्व करतात आणि आज सोलापूरच्या जनतेने त्यांचा विकासाच्या राजकारणावर विश्वास ठेवला जो जो संत त्यांनी सोलापूरच्या जनतेला दिला विमान सेवा असेल दुहेरी पाईपलाईन असेल आयटी पार्क असेल सगळं सगळं पूर्ण करण्याची क्षमता भारतीय जनता पक्षामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मध्ये आहे आणि मी पुन्हा एकदा देवेंद्रजींचं कौतुक करत असताना शहरातल्या जनतेचे आभार मानतो त्यासोबत आमच्या शहरच्या अध्यक्षा रेंदुभाई असतील यासोबत आमचे आमदार देवेंद्र कोटेजी असतील

आणि या सगळ्याने दाखवून दिलेलं आहे त्या व्यक्तीचं राजकारण नाही त्या मंत्राचं राजकारण जायचं त्या व्यक्तीचं राजकारण नाही पक्षाचं राजकारण पाहिजे हे बॅटिंग त्या पक्षाला त्यांच्यानी बॅटिंग करून शुक्रा साफ झाला आता जास्ती करून आपण बघितलं एमचं जाग पण

या विजयामध्ये आहे तुम्हाला माहिती तुमच्या घरी काय करतो त्याचा दिवस अभ्यास करण्याचा आजचा दिवस आहे तुला जे अभ्यास आणण्याचा आजचा दिवस आहे आम्ही काय करण्याचा अनुदानही केला आणि तो आपण केला त्या गोष्टीवर चर्चा करण्याचा किती ट्रेस आपलेला শহরি শেষে আপনার আস্তে আস্ত ঠান্ডা থাকা জনতার শ্রমিক রাষ্ট্র টিকা দিয়েছে প্রস্তুতি তারা করছে সহ

भाजपाला काय सांगाल कोल्हापूरकरांना ज्या अपेक्षा आहेत विकासाच्या त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत आणि अनेक विमानसेवा असेल पालिकब टेंडर असेल शंभरी बसेस असतील या सगळ्या कामांना जे अपेक्षा सोलापूरकरांची से होती पूर्ण त्या अनुषंगाने या भारतीय जनता पार्टीला सोलापूरकरांनी इतका मोठा ऐतिहासिक कौल दिलेला आहे पालकमंत्री जयकुमार साहेब व शहराच्या अध्यक्ष रोहिते तळवळकर यांनी आधीच जाहीर केलं होतं की मिशन सेव्हन्टी फाईव्ह भारतीय जनता पार्टीहून मला वाटतं आतापर्यंत हाती घेऊन निकालत अष्ट्याहत्तरचा टप्पा पूर्ण झालेला आहे आणखीन काही जागा सायंकाळपर्यंत वाढतील अशी खात्री आहे या विजयासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व पक्ष पदाधिकारी सर्वसामान्य कार्यकर्ता विशेषतः सोलापूर शहरात असलेल्या भारतीय जनता पार्टी विचाराच्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो हे तुम्हा सर्वांचं यश आहे काँग्रेसला आतापर्यंत एकच जागा मिळाले काँग्रेस कधी काही सत्तेत होतं मात्र आता साधारण यासाठी सर्वस्व दुर्दैवी खासदार असलेल्या ती शिंदे हे एकमेव जबाबदार आहेत नगरपालिकेच्या वेळेस मी बोललो होतो की त्यांनी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून फक्त दिल्लीत राहणं पसंत केलेलं आहे राहुल गांधींच्या सहवासात जास्त राहिल्यामुळे प्रणितीत त्यांच्या बहिणीप्रमाणेच अशा बेटाल वक्तव्य प्रचारात सुद्धा त्या स्ट्रॅटेजीमुळं आज काँग्रेस पक्षांच्या कार्यकर्त्यांचं नुकसान झाले आम्ही त्या भागात लढत द्यायचा प्रयत्न केलेला आहे परंतु आपल्याला माहिती आहे की सोलापुरात अनेक भाग हे एम आय एमच्या विचाराचे भाग होते आणि त्या अनुषंगाने त्यांना त्या ठिकाणी व्यवसाय मोठं म्हणता येणार नाही मागच्या ना वेळेस न होते त्यातही त्यांचं कमी झालेलं आहे परंतु महाविकास आघाडीचे सुपडा साफ त्या ठिकाणी झालेला आहे लोकांनी स्पष्टपणे मॅन्डेट भारतीय जनता पार्टीवर आठ जागा आलेल्या आहेत काय फार ते त्यांचं महत्व देत आहे तुम्ही हे करून आठ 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 जागा आलेत दोन नंबरचं काय मत देत आहे भारतीय जनता पार्टी ऐंशी ते पंच्याऐंशीच्या फरकाने राष्ट्रवादीने युती केली होती मात्र कुठेतरी चार जागांवर त्यांना समाधान मानावं काय उत्तर असणार नेतृत्वाने पक्षामध्ये कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी जी भूमिका गोन निवडणूक हातालायची असती ती न करता स्वतःपुरतं पुरत मर्यादित राहिल्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांचा पराभव झालेला आहे त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पराभवाला ते स्वतः इथलं नेतृत्व जबाबदार आहे महापौरचा जो विषय आहे आता कोण कुणाला संधी मिळून भारतीय जनता पार्टीची प्रदेश कमिटी विशेषतः मुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष आणि जयकुमार साहेब हे त्याबाबतच निर्णय घेतला